देव जसा अव्यक्त आहे तसं देवा देवाला शरण जाण्याचं, देवाकडं जाण्याचं जे साधन आहे ते सुद्धा अव्यक्त आहे. ऐका, कोणी नवीन आलेलं असेल मेहरबानी करून या आमच्यासारख्या बाजारून तुमच्या डोक्यात कचरा घातला असेल, कचरा काढून टाका. कोणी नवीन आलेलं असेल, देव अव्यक्त निराकार नाही त्याशी आकार. या पंढरपुराला देव आलाय, अगोदर नव्हता काय देव? ऐ, माती झाली का डोक्यामध्ये? पंढरपुराला देव आले याच्या अगोदर देव नव्हता काय? गोकुळामध्ये देव आले काही दहा हजार वर्षापूर्वी, त्याच्या अगोदर देव नव्हतं काय? त्रेतायुगामध्ये रामजी आले, त्यांच्या अगोदर नव्हते काय? अरे धर्म संस्थापनार्थाय दररोज श्लोक म्हणताय ना, काडी लावायची काय तुमच्या अभ्यासाला? अरे अस्तित्व जर डोक्यात बसत नसेल तर जगही नव्हता तवा देव होत आहे, आणि जग गेलं तरी देव राहणार आहे. देव ज्या माणसाला कळत नाही, हा काय त्याला माणूस म्हणावं का दसकट म्हणावं? आम्ही पण देव देव करतो गबर, कशाला म्हणायचं देव? देव बोलायचा विषय आहे काय? देव डोळ्यानं दिसायचा विषय काय? देव बोटानं दाखवता येतो काय? कसं बोटानं दाखवू तुला रे?
रे घे अनुभव गुरुच्या मुला, अनुभव गुरुच्या मुला रे, घे अनुभव गुरुच्या.
दहा पंधरा मिनिट नाकपुडं दाबून बघ, तुझं स्वतःचा नाकपुडं दहा पंधरा मिनिट दाबून बस, मला तडतड करायला नको लावू. तुझ्या वाचून काय संप्रदाय काय आडून बसला काय? राम गेलाय संप्रदाय चाललाय. देव समजून घ्यायचं ना तुला, मग पंधरा वीस मिनिट नाकपुडं दाबून बघ तुझं, मग तुला कडेला ऐका. लगेच राग आलाय, तुझ्या काय बापाचं खाऊ घालतो, आता कशी तिडीक आली, देव का मुस्कटी चढून. ज्या माणसाला देव कळत नाही कस पण जन्मा येऊनी काय केले, बाजाराला गेले, म्हणलं वांगे किती पैशाला देतात पावशेर? म्हणला दहा रुपयाला. मी माळकरी, म्हणला नऊ रुपयाला दे ना. म्हणलं घेऊन जाय, जाऊ दे, तू केलेला परमार्थ माझ्या नातवंडांना कामी येईल, मी तर काही करीत नाही, तर घेऊन जा. तर मग ती तिच्या पाठीतनं त्या काकड्यामध्ये ओतायला लागली वांगे. हे म्हणते देठ काढलेली देते का? ती म्हणते त्या बापानं कधी घेतलेत काय?
ज्यानं तुला पैदा केले.
त्याने नाही ओळखिले, त्याने नाही ओळखिले, त्याने नाही ओळखिले, ज्याने तुला पैदा केले, त्याने नाही ओळखिले, त्याने नाही ओळखिले, त्याने नाही ओळखिले.
देठामुळं वांग आहे ना, का नाही? देवामुळेच आपण येत ना. देठ काढून देते का? लय मोठा दिवा लावला तू. ते या पंढरीसे गडे, ते या पंढरीसे गडे, ते या पंढरीसे गडे, ते या पंढरीसे गडे. एक्केचाळीस वर्ष तुकोबाराय राहिले, खाल्ला आम्ही त्यांना देखील. आज करोडो रुपये लुटायला त्यांना त्यांच्या पुण्यतिथ्या शिल्लक राहिल्या, पालख्या शिल्लक राहिल्या. विचार राहिलेत काय विचार डोक्यात? तुकोबारायांचा विचार डोक्यात ऐका. तुका म्हणे मूढ जना देव देही का पाहना.
देव देहीचा पाहेना, देव देहीचा पाहेना, तुका म्हणे मूढ जना, देव देहीचा पाहना, देव देहीचा पाहना, देव देहीचा पाहना.